भाजप अर्थात devendra fadanvis जर विरोधी पक्षनेते असते तर त्यांनी सरकारच्या नाकावर टिचून karjmafi आणि दिलेले आश्वासनं पूर्ण करून घेतले असते. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सध्या महाराष्ट्रामध्ये devendra fadanvis आणि भाजप आणि भाजप आणि devendra fadanvis असं एक समीकरण झालेलं आहे आणि devendra fadanvis इतक्या शितापीनं सरकारला जेरीस आणण्याचा विरोधी पक्षात असताना प्रयत्न करतात. मग ते सामान्य शेतकऱ्यापासून सधन शेतकऱ्यापर्यंत, सामान्य कार्यकर्त्यापासून बीजेपीच्या ज्येष्ठ नेत्यापर्यंत सगळ्यांना कामाला लावून त्या ठिकाणी जे काय सरकारनं आश्वासनं दिलेत किंवा जी काय त्यांची मागणी आहे ती मागणी इतक्या जोरदारपणे रेटतात की त्याचे पडसाद उमटतात आणि अक्षरशः विधान भवनामध्ये सरकारला जे विरोधक असलेले devendra fadanvisांना अपेक्षित आहे ते निवेदन करण्यास devendra fadanvis भाग पाडतात आणि आपल्या मागण्या मान्य आणि मान्य करूनच घेतात. सध्याचा जो विरोधी पक्ष आहे तो कमकुवत आहे किंवा तो पाहिजे त्या पद्धतीने लढत नाहीये, परंतु ज्या वेळेस बीजेपी विरोधामध्ये होती त्यावेळेस devendra fadanvis एकटेच इतके तुटून पडायचे आणि सेम टाइमला एकाच वेळेला चौखून सरकारला घेरणे कशाला म्हणतात, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून अटॅक, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून अटॅक, त्याच्यानंतर आमच्यासारखे जे काय शेतकऱ्यांच्यासाठी लढणारे लोक आहेत आमच्या संदर्भात म्हणजे आमच्या मागण्यांच्या संदर्भातली त्यांची मागणी असेल तर आमच्यासारख्यांना सोबत घेणं, त्याच्यानंतर शेतकरी संघटना, शेतकरी नेते यांना सोबत घेणं आणि सगळ्यांनी मिळून मग त्याच्यामध्ये शेतकरी दिंडी, शेतकरी मोर्चा, शेतकरी सभा, आंदोलन या सगळ्या गोष्टी करून एकाच टायमाला एकाच वेळी सरकारवर चौफेर टीकेची झोड उठवणं आणि सरकारला घुटण्यावर आणणं हे फक्त devendra fadanvisांनी करावं आणि ते ती सत्ता पालट होण्यासाठी करतात, परंतु त्यातून डायरेक्ट इनडायरेक्टली शेतकऱ्यांना किंवा ज्यांची मागणी असेल त्यांना न्याय मिळतो. आत्ताच्या सरकारनं म्हणजे devendra fadanvisांनी जे काय आश्वासनं दिलेले आहेत ते आश्वासनं ते पाळायला तयार नाहीत, परंतु विरोधक त्याच्यावर पाहिजे त्या प्रमाणामध्ये रान पेटवत नाहीयेत. परंतु त्याच ठिकाणी devendra fadanvis जर असते तर त्यांनी शेतकरी आत्महत्या, त्याच्यानंतर एम एस पी ला वीस टक्के अनुदान आणि लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये, बाकीचे जे काही शेतकरी संदर्भातली मागण्या होत्या, सध्या आता ओला दुष्काळ, यासाठी त्यांनी रान रान पेटवलं असतं. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या असत्या, शेतकरी आत्महत्यांची आकडेवारी दिली असती, कोर्टात गेले असते, मीडियात गेले असते, सगळीकडनं सरकारला जेरी जेरीस आणलं असतं आणि त्यांच्यातला वरिष्ठता वरिष्ठ नेता आणि सामान्य कार्यकर्ता हा सोबत बसतो, रस्त्यावर उतरतो, लढतो आणि न्याय मिळवून घेतो आणि सत्ता पालट होण्यासाठी प्रयत्न करतो, सत्तेत जाण्यासाठी प्रयत्न करतो. आणि ते सत्तेत जाता जाता जे विरोधक त्यांच्या सोबत असतात, विरोधी मतदान सरकारच्या विरोधातलं, ते त्यांना उचलून धरतं आणि त्यांना सुद्धा त्याचा फायदा होतो. मात्र दुर्दैवानं सध्याचा जो महाविकास आघाडीतला जो पक्ष आहे त्याच्यामध्ये जमिनीवर उतरून, रस्त्यावर उतरून लढण्याची क्षमता राहिलेली नाही. व्ही I P culture ते सोडायला तयार नाहीत किंवा आपण सत्तर वर्ष सत्ता भोगत होतो, आता आपली सत्ता नाहीये, ती सत्ता आणण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल किंवा जे रस्त्यावर उतरून भांडतायत त्यांच्या पाठीशी बळ द्यावं लागेल, असं त्यांच्या मनामध्ये येत नाहीत. त्यांच्यामध्ये एक फक्त शरद पवार नावाचा जो माणूस आहे तो ऐंशी पंच्याऐंशी रनिंग असताना सुद्धा रस्त्यावर उतरतो आहे, लढतो आहे, परंतु बाकीचे आपलं कल्चर झटकायला तयार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना झटक्यात न्याय मिळत नाही आणि सरकार सुद्धा गिरीस येत नाही. सरकारला माहिती आहे वेळेवर सोशल इंजिनिअरिंग करायचं, शेतकरी सुद्धा जातीमध्ये विभागला जातो आणि मग तो मतदान करतो. शेतकऱ्याचे हाल जैसे ते, बेरोजगाराचे हाल जैसे ते, बाकी सगळ्यांचे हाल जैसे ते राहतात आणि सरकार परत तेच तेच सत्तेवर येतं, कारण की ते अपडेट राहतात, ते तुमच्यापेक्षा चालाक आहेत, तुमच्यापेक्षा दोन पावलं पुढे आहेत. ते ज्या पद्धतीची नीती वापरतात त्या पद्धतीची नीती विरोधकांना वापरावी लागेल. ते ज्या पद्धतीचा टोकाला जाऊन विरोध करतात त्या पद्धतीचा विरोध विरोधकांना सध्याच्या महाविकास आघाडीला करावा लागेल. परंतु दुर्दैवानं काही महाविकास आघाडीतले नेते माझ्यावर ईडीची धाड पडू नये, माझ्यावर इन्कम टॅक्सची धाड पडू नये, मला कुठल्या प्रकरणात जेलमध्ये जायचं काम पडू नये म्हणून आतून मात्र बीजेपी किंवा या लोकांसोबत संबंध जपून ठेवतात आणि फक्त नावाला ते विरोधी पक्षामध्ये आहेत. तर असे लोक नसले तर चालतात, कारण की याच्यामध्ये शेतकऱ्यांचं, सामान्यांचं, नागरिकांचं मरण होतं, त्यांना त्यांच्या संधी आणि त्यांच्यावरचा अन्याय दूर करता येत नाही. विरोधी पक्षांना असं कडकमध्ये रान पेटवायला पाहिजे, असं आगडोंब उसळला पाहिजे शेतकऱ्यांचा, नागरिकांचा, बेरोजगारांचा, आणि तेव्हा हे सरकार झुकत असतं. सरकार गुडघ्यावर आणायचं असेल तर त्याला डोक्यांचा म्हणजे जनतेचा रेटा लागत असतो. तसं तुम्ही काही केलं तर काही सरकार बदलत नाही. ते अजूनही महाविकास आघाडीनं करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.